त्यांच्या मनात सुद्धा ती घालमेल असायलाच पाहिजे, कारण शेवटी सगळ्यांचं कुळ आणि मूळ हे बाळासाहेब ठाकरे आहे.
ते मगाशी पण तुम्ही कुळ आणि मूळ म्हणालात, सगळ्या कुळ आणि मूळवाल्यांनी एकत्र यावं म्हणजे हे सगळ्यांसाठी ऑफर आहे? जे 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 शिवसेनेपासून लांब गेले अशा सगळ्यांना ही ऑफर देताय तुम्ही की आपलं कुळ मूळ एक आहे तर आपण एकत्र आलं पाहिजे?
नाही, मी ठाकरेंचं म्हणतोय या क्षणी, बाकी कोण आहेत?
अच्छा, बाकीच्यांना नाही आहे ही ऑफर. असं आहे की
एसंशी.
नाही नाही, एसंशी एसंशीनी जसं प धर्मांतर करतात तसं पक्षांतर केलं आहे, बरं का.
Eknath Shinde आणि एवढे सगळं.
त्यांनी आपलं धर्मांतरच केलेलं आहे वेगळ्या पद्धतीनं. पण आजही मनसे असेल किंवा आम्ही सगळे असू, आम्ही आमच्या मूळ विचाराशी पक्के आहोत.
पण मनसेकडनं ते दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरा दोन वेळेला त्यांच्या पाठीत जो खंजीर खुपसला गेला, चर्चा करून करून त्यांच्या दरवाजे बंद केले गेले, म्हणून ते वारंवार सांगतायत की ते ताकही फुंकून पितात.
बघा, मला तसं वाटत नाही. जेव्हा नाही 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 बघा, म
तुमच्याकडनं सकारात्मक दिसतं, म्हणजे आम्हाला जे दिसतंय ते सांगते, पण त्यांच्याकडनं तितकंसं सकारात्मक दिसत नाही.
ते तितकंसं त्याच्यामध्ये मी तथ्य मानत नाही. दोन हजार चौदाला काय झालं, दोन हजार एकोणीसला काय झालं, सतराला काय झालं.
सतरा सतरा महापालिकेतला उल्लेख.
माननीय uddhav thackeray साहेबांनी सुरुवातीलाच सांगितलं की मागे काय झालं हे किल्मिष मनात न ठेवता मी पुढे जातोय. भूतकाळात भूतकाळ कशाला चिवडत बसायचं, आपल्याला पुढे जायचं असेल तर दोन हजार चौदाला काय झालं, सतराला काय झालं, अठराला काय झालं, मग अग आपण अगदी अठराशे सत्तावन्नच्या बंडापर्यंत जाऊ ना. हो, अठराशे सत्तावन्नच्या बंडामध्ये काय झालं, काय करायचं आता? बोला, पुढे बोला. उद्या आपल्याला महाराष्ट्र टिकवायचा आहे, मराठी माणसाला ताकद आहे.
पण मग असं सांगितलं.